आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आर पी I. अश्विनी पाटील आणि राहुल जाधव यांचा राजीनामा, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोलीत भाजपला मोठा धक्का. खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपच्या उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्षा अश्विनी पाटील आणि खोपोली शहराध्यक्ष राहुल जाधव यांनी पदांसह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याने खळबळ उडाली आहे. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून या दोन्ही नेत्यांनी राजीनामा दिल्याची जोरदार चर्चा असून आणखी दोन नगरसेवक राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याने खोपोलीत भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पंधरा सप्टेंबर रोजी या दोघांनीही जिल्हाध्यक्षांकडे आपले राजीनामे सुपूर्द केले आहेत. खोपोली शहर भाजपमध्ये पहिल्या फळीतील नेतृत्व करणाऱ्या या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी वैयक्तिक कारणास्तव काम करणे शक्य नसल्याने राजीनामा दिल्याचे म्हटले असले तरी राजीनाम्यामागील खरं कारण खोपोलीतील भाजपमधील अंतर्गत गटबाजी आणि नाराजी असल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसात खोपोलीत भाजपमध्ये झालेल्या पक्षप्रवेशाने भाजपमध्ये दोन गट पडले होते. त्यातून सुरू झालेल्या सुप्त संघर्षाचा फटका भाजपला आगामी निवडणुकीत बसण्याची शक्यता असून भाजपच्या रणनीतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अश्विनी पाटील आणि राहुल जाधव यांचा राजीनामा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून दोन माजी नगरसेवक देखील पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत असल्याने खोपोली भाजपमधील असंतोष अधिक ठळक होत असून निवडणुकीच्या तोंडावर भाजपची पडझड सुरू झाल्याची चर्चा आहे. दरम्यान भाजपचा राजीनामा दिल्यानंतर अश्विनी पाटील आणि राहुल जाधव कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेतात याकडे खोपोलीकरांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.